काँग्रेसच्या नवनिर्वाचित खासदारांची बैठक टिळक भवनमध्ये संपन्न. लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेस कार्यकर्त्यांनी एकजूट होऊन काम केले. जिल्हा, ब्लॉक स्तरावर संघटनेला चालना दिली. उमेदवारी देतानाही सर्वांना विचारात घेऊन निर्णय घेतला आणि सर्वांच्या एकजुटीने काँग्रेस पक्षाने 17 जागा लढवून 14 जागांवर दणदणीत विजय मिळवला आहे. हे यश कार्यकर्त्यांच्या एकजुटीचे आहे. एकजुटीची ही वज्रमूठ अशीच कायम ठेवणे गरजेचे आहे. लोकसभेची लढाई आपण जिंकली आहे. आता विधानसभा हे आपले लक्ष असून असाच लढा देऊ व विधानसभेत महाविकास आघाडीचे सरकार आणू, असा विश्वास प्रभारी रमेश चेन्निथला यांनी व्यक्त केला. काँग्रेस मुख्यालय टिळक भवन येथे काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत नवनिर्वाचित खासदारांची बैठक पार पडली. यावेळी सर्व नवनिर्वाचित खासदारांचा सत्कार करण्यात आला. या बैठकीला प्रभारी रमेश चेन्निथला, प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस मुकुल वासनिक, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, विधान परिषदेतील काँग्रेस पक्षाचे गटनेते सतेज उर्फ बंटी पाटील, श्रीमंत शाहू महाराज छत्रपती, मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष खासदार वर्षा गायकवाड, काँग्रेस कार्यसमितीचे सदस्य खासदार चंद्रकांत हंडोरे, रजनीताई पाटील, गोव्याचे प्रभारी माणिकराव ठाकरे, प्रदेश कार्याध्यक्ष नसीम खान, कुणाल पाटील, प्रणिती शिंदे, माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत, के.सी. पाडवी, अमित देशमुख, अस्लम शेख, सुनील केदार, डॉक्टर विश्वजित कदम, काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव आशिष दुवा, सोनल पटेल, BM. Sandeep, Ramkishan Ojha, Abhijit Vanjari, Wajahat Mirza, महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष संध्या सव्वालाखे, प्रदेश उपाध्यक्ष संघटन व प्रशासन नाना गावंडे, मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे, खजिनदार डॉक्टर अमरजित सिंह मनहास, मुजफ्फर हुसेन, प्रदेश सरचिटणीस प्रमोद मोरे, राजेश शर्मा, ब्रिज दत्त, सोशल मीडिया विभागाचे विशाल मुत्तेमवार यांच्यासह काँग्रेस नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीचे सूत्रसंचालन माजी मंत्री व प्रदेश कार्याध्यक्ष नसीम खान यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, लोक हिंद वृत्तवाहिनी.
वाजवून टाकणार, गाजवून टाकणार, ए वाजवून टाकणार, गाजवून टाकणार, झाली तुफानी तयारी. विश्वास जनतेचा, विकास जनतेचा, पाहिल दुनिया सारी. अरे झुंजार निर्धार हा कार्यकर्त्याचा, जल्लोष उरात, जयघोष मुखात, घेऊया भरारी. हात लई भारी, काँग्रेस लई भारी.